मध्य प्रदेश मध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो कि आपल्या महाराष्ट्रातला आजपासून म्हणजे अठ्ठावीस तारखेपासून तर पाच ऑक्टोबर पर्यंत राज्यात भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात हा अंदाज खास करून कशामुळे तुम्हाला महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याचं आता सोयाबीन काढणी आलेलं आहे आणि काढणी आल्यामुळे आता पाऊस चालू असल्यामुळे इतक्या दिवस बंद होत आता सर्व शेतकऱ्यांना सांगतो की आज अठ्ठावीस तारखेपासून ते दोन ऑक्टोबर पाच ऑक्टोबर पर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे तुम्ही तुमचं सोयाबीन काढण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये जवळपास आता पाच तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस असेल सर सर्व दूर काही पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची का गरज नाही पण फक्त उत्तर महाराष्ट्रा मा, उत्तर महाराष्ट्रामध्ये मुंबई नाशिक नंदुरबार धुळे जळगाव या भागामध्ये तीस तारखेपर्यंत पाऊस मुक्काम असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या कारण की त्याच्यानंतर एक तारखेनंतर उत्तर महाराष्ट्राकडे सूरदर्शन होणार आहे त्यांनी देखील खास करून अंदाज घ्यायचा सोयाबीनचं नियोजन करायचं पण राजा सांगायचं झालं तर आज अठ्ठावीस ऑक्टोबर पासून तर पाच ऑक्टोबर पर्यंत सर्व शेतकऱ्यांनी आपली सोयाबीन काढा आणि काढत असताना तुम्हाला एक माहिती असून समजा कशी काढायची ती आज समजा आज सोयाबीन काढायची आजच्या दिवस तिला ऊन भेटते आणि उद्या दुपारी बारा एक वाजेपर्यंत ऊन द्यायचं आणि एकच्या नंतर लगेच उचलायची लगेच वळही लावून ठेवा असं केल्याच्या नंतर तुमची सोय सोयाबीनची वळी खराब होणार नाही आणि चांगलं सोयाबीन तुमचा निघाल म्हणून ही अंदाज लक्षात पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे ह्या म्हणजे पाच ऑक्टोबर पर्यंत तुम्ही तुमचं सोयाबीन काढून झाकून ठेवा मशीन भेटतील काढून घ्या कारण की राज्यामध्ये सहा ऑक्टोबर सात ऑक्टोबर आठ ऑक्टोबर नऊ ऑक्टोबर दरम्यान परत एकदा ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर परत सांगतो की राज्यातला आता हे पाऊस कधी निघून जाणार आहे या यापुढे कोणाला विचारत नाही एक सोपंकरी सांगतो आता ऑक्टोबर महिना लागला समजा ऑक्टोबर एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान यापुढे दरवर्षी लक्षात घ्यायचं एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये काय होतं सकाळी सकाळी काही जण धुई मानतात काही जण धुकी मानतात धुई येते आणि धुई आल्याच्या नंतर आपल्या पिकाव आपल्या कापसाव केळीच्या झाडा अशी जाळे जाळे पडतात त्याला जाळेजुई मानतात आल्याच्या नंतर राज्यामध्ये जाळेधुई निसर्ग सांगतो की जाळेधुई आल्याच्यानंतर तिथून पुढे कंप्लीट बारा दिवसांनी पाऊस परतून जाणार आहे असं संकेत ते जाळेधुई शेतकऱ्यांना निसर्गारूपी देते म्हणून अंदाज लक्षात येतात पण राज्यात परत सांगतो की ऑक्टोबरमध्ये सहा सात आठ नऊ ऑक्टोबर जाणार परत एकदा पाऊस येणार आहे आणि परत एकदा तेवीस ऑक्टोबर चोवीस ऑक्टोबर आणि पंचवीस ऑक्टोबर दरम्यान पाऊस येणार आहे आणि राज्यामध्ये पाच नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की आजपासून राज्यातला पाऊस विपुरलेला स्वरूपात पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून ना ना हा अंदाज लक्षात घ्या अर्ध्या तासाचा बावीस मिनिटाचा पंचवीस मिनिटाचा असाच पाऊस स्वरूप असेल जोराचा पाऊस येईल वारा सुटला हा अंदाज लक्षात घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल तुम्ही तुमचं सोयाबीनचं नियोजन निवेदन करा धन्यवाद